नमस्कार. बापट परिवारातील सर्व रसिकांचं मनःपूर्वक स्वागत. बापट विश्व या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आज मी माझा एक अनुभव शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. ओंकार काव्यदर्शन. किमान विद्यार्थ्यांच्यापर्यंत कविता व्यवस्थित पोचवायची हे ध्येय उराशी बाळगून बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातील कवितांच्या अनुषंगानं कविता म्हणजे काय, कवितेचं स्वरूप काय, कवितेची व्याख्या काय हे समजावून सांगणारा, विद्यार्थ्यांना समजावून सांगणारा असा हा कार्यक्रम ओंकार काव्यदर्शन एकोणीसशे शहात्तर साली मी सुरू केला. पहिला प्रयोग मेन राजाराम हायस्कूल कोल्हापूर या ठिकाणी झाला. आणि रसिको हो, सांगायला आनंद होतो, दिवसातनं तीन तीन चार चार प्रयोग सुद्धा मी शाळा शाळातनं केले आणि आजपर्यंत चौदा हजारावर शाळांच्या मध्ये हा कार्यक्रम पोचवायचं भाग्य मला सरस्वतीच्या कृपेनं लाभलेलं आहे. हा कार्यक्रम करत करत फिरत असताना एकोणीसशे एक्क्याऐंशी साली कुटुंब रंगलंय काव्यात या कार्यक्रमाची निर्मिती अहमदनगरमध्ये झाली आणि असे हे दोन कार्यक्रम घेऊन मी फिरत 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 फिरत, अर्थात महाराष्ट्रभर फिरतच होतो, पण आत्ता फिरत गेलो ते कोसबाड हिल या ठिकाणी असलेल्या ताराबाई मोडक यांच्या लहान मुलांच्या शाळेमध्ये. या शाळेत पोचल्यानंतर माझं स्वागत झालं. ते स्वागत केलं अनुताई वाघ या सुप्रसिद्ध समाज कार्यकर्त्या यांनी. आणि तिथं मी ओंकार काव्यदर्शन कार्यक्रम तिथल्या विद्यार्थ्यांच्यासाठी सादर केला. माझ्याकडचा कवितेचा अभ्यास, मी केलेल्या कवितांचं संकलन, या सगळ्या गोष्टींचा प्रभाव अनुताईंच्यावरती पडलेला होता. रसिको हो, अक्षरशः सांगतो, त्यांनी मला आठ दिवस आपल्या कोसबाड हिलवरती ठेवून घेतलं. त्यांच्या शिक्षकांच्या रेस्ट हाऊसवरती, वसतिगृहात माझी व्यवस्था केली आणि रोज तिथल्या मुलांना त्याचप्रमाणे तिथल्या सुरू असलेल्या डी एड कॉलेज अध्यापक विद्यालय यांच्यासाठी मी रोज काही ना काही कविता ऐकवत होतो. तिथं आभाळ वाजले धडाड धुम, वारा सुटला सु सु सुम, वीज चमकली चक चक चक, जिकडे तिकडे लख लख लख, ही कविता लिहिणाऱ्या अनुताई वाघ या तशा खूपच वयोवृद्ध होत्या. दोन्ही डोळ्यांची ऑपरेशन झालेली होती आणि जाड भिंगाचा चष्मा परिधान करून लेन्स पकडायच्या आणि तिथं निर्माण होणाऱ्या मासिकाचं प्रूफ रीडिंग करायच्या. आणि हे कार्य बघितल्यानंतर मला अतिशय आश्चर्य वाटलं, कारण या वयात ते हे सगळं करत होत्या. मध्येच दोन मुली त्यांच्याकडे यायच्या, दोघींच्या खांद्यावर हात टाकून अनुताई वाघ चालत चालत डी एड कॉलेजमध्ये जायच्या. दोन वर्ग होते. एका वर्गावरती त्या शिकवायला उभा राहायच्या, उभा राहायच्या नाही बसायच्या, आणि तिथून दुसऱ्या वर्गात जाण्याकरता परत दोन मुलींच्या सहाय्य घ्यायच्या आणि दुसऱ्या वर्गात जायच्या, तिथंही तास घ्यायच्या. आणि हे त्यांचं कार्य बघितल्यानंतर मी त्यांच्या पुढ्यात नतमस्तक झालो. आणि एकोणीसशे ब्याऐंशी साली मी त्यांचा निरोप घेण्याकरता ज्या वेळेला गेलो त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं, अरे बापट, त्यावेळेला मी रसिकभाऊ विसुभाऊ झालेलो नव्हतो, अरे बापट, आमच्या इथल्या मुलांच्या समोर तू काही कार्यक्रम केलेस, त्याचं काही ना काहीतरी मानधन तुला मिळालं, पण जे विद्यार्थी किंवा ज्या शाळा मानधन देऊ शकत नाहीत अशा शाळांच्या पर्यंत तू पोचावंस असं मला मनापासून वाटतं आणि हे तू कर. खूप समाधान झालं. त्यांचं कार्य पाहिल्यानंतर माझं कार्य काहीच नव्हतं, पण मी आदिवासी मुलांच्या करता कार्यक्रम करायचा निश्चित केलं. त्यांचा आदेश वजा किंवा विनंती वजा आदेश मी मान्य केला. त्यांचा निरोप घेऊन तिथून खाली उतरलो. वाडा, मोखाडा, जव्हार या तालुक्यातल्या आदिवासी आश्रमशाळांच्यासाठी मी कार्यक्रम केले. पहिलाच प्रयोग मी जो केला तो वाडा नावाच्या गावात असलेल्या विश्व हिंदू परिषदेच्या एका ज्युनियर कॉलेजमध्ये.
तिथे रानडे नावाचे एक प्राचार्य, त्यांची माझी भेट झाली. रात्री त्यांच्या घरी कवितांची मैफल रंगली आमची. आणि आणि त्यावेळेला दोन ओळी या माझ्यावरती अतिशय प्रभाव टाकून गेल्या. गणेश चौधरी नावाचा एक कवी, ज्याच्या जीवन नावाच्या कवितेतल्या दोन ओळी रानडे सरांनी मला ऐकवल्या त्या. रसिको, रानडे सर म्हणजे भंडारा जिल्ह्यात, त्यावेळच्या भंडारा जिल्ह्यातल्या आमगाव नावाच्या गावात एका कॉलेजचे प्राचार्य म्हणून निवृत्त झाल्यानंतर कोणतंही मानधन न घेता वाड्याचं ते ज्युनियर कॉलेज उभा करण्याचं काम ते करत होते. आणि त्यांनी ऐकवलेल्या दोन ओळी ऐकवतो. बघा, डबक्यातल्या डुंबण्याला पोहणं कधी म्हणत नाहीत, डबक्यातल्या डुंबण्याला पोहणं कधी म्हणत नाहीत आणि झोकून जे दिलं नाही त्याला जीवन कधी म्हणत नाहीत. या ओळींचा प्रभाव माझ्यावरती निश्चितपणे पडला आणि मी हे कार्यक्रम सातत्यानं करायचे. मराठी मातृभाषेची सेवा करत करत मराठी कविता जास्तीत जास्त रसिकांच्यापर्यंत पोचवायच्या असा वसा घेतला आणि गेली कित्येक वर्ष मी कविता सादरीकरणाचं काम करीत आहे. कसा वाटला अनुभव? जर पहिल्यांदा पाहत असाल तर सबस्क्राईब करा, आवडला असेल तर शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. असे बरेच अनुभव आहेत, ते अनुभव आपल्याला सांगायला मला निश्चित आवडेल, कारण बाप बापट परिवाराला या गोष्टी निश्चितपणे आवडणाऱ्या आहेत. धन्यवाद. नमस्कार.